श्रीमती अक्काताई रामगोंडा पाटील कन्या महाविद्यालय, इचलकरंजी येथील पैलवान प्रतिमा कांबळे हिने चांदीची गदा मिळवली.
मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है. मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है. कृष्ण की पुकार है, ये भागवत का सार है कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है. कौरवों की भीड़ हो या पांडवों का नीड़ हो, जो लड़ सका है वो ही तो महान है.
कुस्तीला सुरुवात झालेली आहे. सचिन पुजारी चंदूरकर पंतप्रधान आहे आणि कंट्रोल म्हणून संजय देवाजीचा. बांगडी बांधली, बांगडी, मुली लढाई लागल्या.
पडली असती बघा भिशी डाव सुटली बघ.
कोण तुमचा बँक बॅलन्स, तुमची इमारत एवढी आहे, तुमच्या घरासमोर गाडी एवढी लाखाची आहे, कोण बघत नाही.
खात्याच्या शिवाय गाडीत गेल्या.
कर्तृत्ववान पोर लागतात घरामध्ये, कर्तृत्ववान. मरावे परी कीर्ती रूपाने उरावी. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. स्त्री शिक्षणाची दारं खुली झाली 1848 ला पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये. त्यावेळी कुणी जर शिक्षण घ्यायचं म्हणलं तर पाप समजलं जायचं.
मार मार, हा हा, पड पड पड, अय्यो.
आता मुली कुस्ती खेळायला लागल्या. काळाची गरज ओळखा. आता अनेक घटना घडत आहे.
रनिंग लेंगे मारते आता.
मुली सक्षम झाल्याच पाहिजे. पुढची कुस्ती प्रतिभा कांबळे, हात आत या. प्रतिभा कांबळे कोण आहे? अशी कुस्ती सुरुवात होत्या. आणखी एक कुस्ती लागत्या कोमल सूर्यवंशी, प्राध्यापक पैलवानांची जोडी. अशी कुस्ती सुरुवात होती आता. हात वरती करा. वाघ लढत होते, वाघिणी आत आलेले आहेत, रणरागिणी आत आलेले आहे. टीव्ही समोर बसून रील बघून रील करून कधी इतिहास झालेला नाही इतिहास. ही मान्यवरांच्या हस्ते मगाशी कुस्ती लागलेली आहे. हा, पट काढलेला आहे तिथं कांबळे पैलवांना हल्ला धडकवला. अगदी मुली लढायला लागल्या हजारोच्या साक्षीनं. पूर्वी मुलीला शिक्षण सुद्धा घेतलं देऊन जायचं नाही, पण स्त्री शिक्षणाची दारे केली, खुली केली एका पैलवानाने, महात्मा ज्योतिराव फुलेनी. 1848 ला भिडेवाड्यामध्ये पहिल्यांदा मुलीची शाळा चालू केली. आता मुलगी कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाही. हो, प्रतिमा कांबळे कन्या विद्यालय इचलकरंजी विजयी झाली. जोरदार टाळ्या करा त्याच्यासाठी.